मंडळी, starpravah वाहिनीने आपल्याला काही दिवसांपूर्वीच काजळ माया या हॉरर मालिकेची घोषणा केली होती. आता ही मालिका कोणत्या मालिकेच्या ऐवजी येणार किंवा कोणती मालिका बंद होणार आणि यामध्ये कोणती मुख्य अभिनेत्री म्हणून काम करणार आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, माझा चॅनल सबस्क्राईब करा. तर यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर प्रमुख भूमिका साकारणार असल्याचं आपल्याला पहिल्याच प्रोमोमधून स्पष्ट झालं होतं. पण आता अभिनेत्री म्हणून कोण काम करणार हे आपल्याला आत्ता खुलासा झालेला आहे. तर मित्रांनो, काजळ माया या मालिकेमध्ये प्रेक्षकांना चेटकीन वंशामधील विलक्षण सुंदर असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिनीची गोष्ट पाहायला मिळेल. तिला चिरतारुण्याचं वरदान आहे. रूपाने सुंदर असलेली पर्णिका मात्र कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे आणि या चेटकिनीची भूमिका रुची जाईल करणार आहे. या निमित्ताने रुची जी आहे ती मालिका विश्वात पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे. अक्षय केळकर, रुची जाईल यांच्यासह या मालिकेमध्ये आणखीन एक लोकप्रिय अभिनेत्री झळकणार आहे. तिचं नाव आहे वैष्णवी कल्याणकर. देवमाणूस मालिकेमधून घराघरामध्ये लोकप्रिय झालेली वैष्णवी आता मात्र काजळ माया या मालिकेमधून भेटायला येणार आहे. तर मित्रांनो, स्टोरी तर खूप छान आहे काजळ मायाची. चेटकीन तीनशे वर्षापासून त्याच्यावर प्रेम करत असते आरुषवर आणि वैष्णवी त्यातून त्याला नेहमी बाहेर काढत असते. अशी ही कहाणी आहे. ओव्हरऑल खूप सस्पेन्स आहे या मालिकेमध्ये, पाहायला तर मजाच येणार आहे. पण आता कोणती मालिका बंद होणार आणि कधीपासून चालू होणार आहे? तर मित्रांनो, काजळ माया ही हॉरर व रहस्यमय मालिका येत्या सत्तावीस ऑक्टोबर पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका रात्री उशिरा म्हणजेच अकरा वाजता प्रसारित केली जाईल. सध्या या वेळेला अबोली ही मालिका प्रसारित केली जाते. त्यामुळे काजळ माया सुरू होण्यापूर्वी अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.